महिलांची सुरुवात आहे आणि महिलांना कसं सोप्या पद्धतीने सांगता येईल याचं मी थोडंसं
चल बघ, कुठे खाली जाऊन काढू. तिकडून लय भारी निघाल्यात. आणखी यायला बघ, तिकडून लय भारी निघाल्यात फोटो.
सुरुवात करून दिली की आपण पूजा कशी केली पाहिजे, पूजेचा अर्थ काय आहे किंवा त्याचं महत्त्व काय आहे, हे आपल्याला सगळ्यांना कळालं.
खालून लय भारी निघाले तिकडे फोटो.
पूजेचं महत्त्व काय आहे आणि शून्यापासून सुरुवात, सुरुवात कधी पण शून्यापासून होते. जसं की आपली आज या ठिकाणी कार्यकारिणी होती, त्यानंतर ग्रंथ वाचन होतं. आता जे सरांनी जे काही आपल्याला एवढ्या वेळात सांगितलं, मला वाटतंय ग्रंथामध्ये जे वाचतो आपण त्यामधला सार सरांनी सांगितलेला आहे.
सगळ्या बाळांनी किती काय व्हिडिओ खाली दाखवून.
जे की आपल्याला धम्म म्हणजे काय?
तुझे किती मिनिटं झाले तर? 43, माझे 49, 50.
आपण करायचं आचरण, फक्त आपल्यासाठी करायचं आचरण. एका घरातला आता आईनं धम्माचं आचरण केलं, मला काय गरज आहे असं नाही.
54, 55.
ते प्रत्येकासाठी एक धम्म आहे आणि तो फक्त त्याच्या पुरता चालू होणार.
60 झाले माझं एकूण मिनिट. सरक सरक.
वडिलांनी केला किंवा आईनं केला, जसं आता सरांनी सांगितलं, वडिलांचं
काही दिस नाही तुझ्याकडे मोबाईल मधलं तर काळाभर दिसायलाय. ब्लॅकनेस वाढव जरा.
बंधन
राहू दे.
तो त्या धम्मात होता का? नव्हता. म्हणजे हे काही वारस हक्कानं आपल्याला मिळणार नाही.
तिने काय तर तुझ्या
जाऊ दे जा.
प्रत्येकानं आपण आपला धम्म सांभाळायचा, ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि तसंच प्रत्येकाने ही जबाबदारी आपल्या शिरावर घेतल्याशिवाय आपला धम्म पुढे जाणार नाही, हे लक्षात घ्या.
तोंडावर चिमूट खोकले नाही.
आपल्यामध्ये जे काही आहे खरोखर जेवढा सोपा आहे ना धम्म, तेवढाच खूप अवघड आहे जगायला. धम्म कसा सोपा आहे? धम्मामध्ये आपल्याला कुठलं क्रिया करायची, म्हणजे कर्मकांड करायचं नाही, कुठली पूजा बली द्यायची नाही, कुठला खर्च करायचा नाही. फक्त आपल्याला काय करायचंय? पंचशील ग्रहण करायचंय. आपल्याला धम्माला शरण जायचंय, बुद्धाला शरण जायचंय, संघाला शरण जायचंय. आणि ज्यावेळेस आपण या ठिकाणी शरण येतो त्यावेळेस आपले दुसरे दरवाजे आपले बंद होतात आपोआप. बरोबर आहे? ज्यावेळेस आपण या मार्गाला येतो त्यावेळेस आपसुकच आपले दुसरीकडचे दरवाजे बंद होतात. म्हणजे हे काय झालं, आपला मार्ग चालू झाला बुद्धाकडे जायचा.
टॉर्च बंद करायचंय.
आणि पंचशील ग्रहण करायचंय, कुणासाठी करायचंय?
टॉर्च कुठे गेला?
बुद्धांसाठी करायचंय का बाबासाहेबांसाठी करायचंय?
झाला का बाबा?
आपल्यासाठी पंचशील कोणासाठी करायचंय?
टाकलंच राहतो.
ह्यांच्यासाठी करायचंय. म्हणजे या ठिकाणी बुद्धांसाठी किंवा बाबासाहेबांसाठी आपल्याला काहीच करायचं नाही. जे काय करायचंय ते फक्त आपल्यासाठी. बरोबर आहे? इतर धर्मामध्ये असं आहे का? इतर धर्मामध्ये काय सांगतात?
ए
10-10, 15-15 हजार खर्च करावा लागते का नाही?
करावं लागते का? नाही, मी एक छोटस सांगितलं, बरोबर आहे. पण या ठिकाणी आपल्याला काय खर्च करायचं? ही फुलं सुद्धा आपल्याला कशासाठी आणायची आहेत? फक्त आपलं मन एकाग्र होण्यासाठी किंवा प्रेरणा. फुलं काय आहेत? आपले मार्गदर्शक आहेत. म्हणून या ठिकाणी आपल्याला नमस्कार व्हायचं, त्यांना स्वीकारायचं म्हणून आपण या ठिकाणी पूजा करतो. त्यासाठी आपल्याला काय खर्च जास्त लागतो का? आपल्या अंगणातली चार फुलं आपल्याला वर्गणी या ठिकाणी आपल्याला आपण खर्च करून दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये चालतो. कसे चाललो आपण? मला की तुमच्यामध्ये, पण ते आपल्याला तर का आपल्याला
ए श्रेया, असं धर ग, त्या मॅडमचा चेहरा येऊ दे. मी का नाही ती काय
आपल्याकडे लक्ष्मी
भयंकर आहे.
आपल्याला इथं तुम्ही लक्ष्म्या बघायला बोलवतात. गाठी मानानं बोलवतात का? गाठी कोण असतं? त्यांच्या जवळच्या असतात. त्यांनी जर आपल्याला स्वीकारलं, तर मग आपल्याला सन्मानानं घेतलं असतं का नाही? जसं सरांनी सांगितलं की आपल्या घरामध्ये आलेल्या पाहुण्यांना आपण कधी जवळ करतो?
आता बघू दिसते का तुला मोबाईल
जेव्हा ते आपले असतात. आपण त्यांचे नसताना आपण काय करायलो? आम्हाला जवळ करा, आम्हाला जवळ करा म्हणून त्यांच्या पायाशी चाललो आणि जे काही आपलं आहे त्याच्यापासून आपण दूर चाललो. मग आपल्याला काय करायचं?
हो, मॅडमचं तोंड दिसणार.
खरं मला तुमच्या सगळ्यांचा खरंच अभिमान वाटतोय. मी बऱ्याच वेळेस सांगते आमच्या ठिकाणी सुद्धा मी सांगते की आमच्या भाद्याच्या महिला एवढ्या, म्हणजे एक गोष्ट सांगते,
हे घे, थांब बाई. मॅडम माझ्या जवळ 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 येईलच नाही.
तर एवढ्या महिला संघटित आहेत आणि जर अशा प्रकारचं त्यांच्यापर्यंत कुठलंही साधन नाही, त्यांना कुठलाही मार्गदर्शक नाही, तरी महिला फार पुढे जात आहेत.
वा वा.
खरंच मला अभिमान वाटतो आपल्या सगळ्यांचा. अशीच साथ जर तुमची राहिली तर एका एका गावातून, समजा आता तुम्ही या धम्माच्या मार्गाने चाललात तर नक्कीच तुम्ही तुमच्या मुलाला, सुनेला, मुलीला, जावयाला या मार्गाने आणा. तसं आपण सगळ्यांनी
धर, असं दाखव, असं धर असं.
सुरुवात केली. आपण एक आदर्श देऊ शकतो.
इथलं बटन दाब, वरतन बटन बटन.
एक ग्रामीण भागामधलं एवढं कार्य करतात, हे फार मोठी गोष्ट आहे.
थांब. बटन दाब ग इथलं.
मोठी गोष्ट आहे.
हो, इथलं बटन दाबायचं, हो इथला इथलं. थांब.
कर तू कर, हे पकडते, कर तू.
थांब ग.
काय दिसेना झाले ग.
दाब बटन. तिथलं नाही, तिथलं नाही.
हे.
हो, इथलं इकडं. हा, इथलं दाब.